करा, झालं चालू पण. चालू झालं.
चालतं, इथं ठेवा व्हिडिओ.
असं फिरव सगळीकडे. तुमचं सेपरेट जोड ठेव.
आमच्या या कुंजरवाडीमध्ये अखंड हरिनाम सप्ताह दरवर्षी होत असतो आणि यंदाचं हे विसावं वर्ष आणि त्याचा हा चौथा दिवस. खऱ्या अर्थानं गावाला सुख, शांती, समाधान, आरोग्य, स्थैर्य लाभण्यासाठी प्रत्येक गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह होत असतो आणि आमचे ज्येष्ठ मंडळी अतिशय हिरारीने यामध्ये भाग घेत असतात आणि सगळ्यांच्या सहकार्याने हा सप्ताह अतिशय उत्तमरित्या सुरू आहे. आज चौथा दिवस आहे आणि या ठिकाणी चौथ्या दिवशी
सर्व घ्या.
कोलते महाराज यांचं सायंकाळी सुरेख असं कीर्तन होणार आहे. जी टॉकीज फेम ह्या महिला महाराज आहेत आणि अतिशय तरुण महाराज असल्या कारणाने महिलांची संख्या संध्याकाळी जास्त प्रमाणात या ठिकाणी होईल अशी आम्हाला खात्री आहे. खऱ्या अर्थानं पूर्वी राजे महाराजे त्यांच्या राज्याला सुख, शांती, समाधान, आरोग्य, स्थैर्य लाभण्यासाठी होम हवन करायचे आणि त्याचाच पायंडा म्हणून आता गावागावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह घेतल्या. त्यात सात दिवसामध्ये हरीचा गजर हा अखंड असतो. अगदी चोवीस तास म्हणलं तरी त्या ठिकाणी विनावाजन होत असतं आणि यातनं गावातल्या प्रत्येक कुटुंबाला,
तुम्ही बस आता, मी घेतो तुमचं.
नाही नाही, मला ते
तुम्ही बस बस बस
सर्वसामान्य माणसाला याचं
ऑपरेशन झाले म्हणून.
बस बस की.
हे पुण्य वर्षभर टिकून असतं.
हां, बस बस, उभं राहा, उभं राहा, उभं राहा, उभं राहा.
त्याच्यामुळं गावातील प्रत्येक माणूस या काळामध्ये या सप्त्यामध्ये भाग घेत असतो आणि याच्यात खऱ्या अर्थानं सिंहाचा वाटा आहे त्या गावातील ज्येष्ठ मंडळींचा. त्याच्यामुळे त्यांचं खऱ्या अर्थानं आम्हाला कौतुक वाटतं. आम्ही तरुण सगळे त्यांच्यासोबत कायम या ठिकाणी सहभाग घेत असतो आणि यापुढे घेत राहू. खऱ्या अर्थानं अखंड अखंड हरिनाम सप्ताह हा गावावरती आलेलं संकट टाळण्याचा खऱ्या अर्थानं परमार्थ मार्ग असतो. म्हणून त्या ठिकाणी गावातल्या प्रत्येक व्यक्तीने या सात दिवसामध्ये मांसाहार जेवढा शक्य होईल तेवढा टाळणं गरजेचं आहे, मद्यपान करणं टाळणं टाळणं गरजेचं आहे, कारण याची पुण्याची उतराई हे सगळ्यांना माहीत असते. त्याच्यामुळे या ठिकाणी सात दिवसामध्ये प्रत्येक ग्रामस्थ या ठिकाणी मांसाहार, मद्यपान टाळण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत असतो आणि या अखंड हरिनाम सप्ताहामुळं गावाला भविष्याच्या काळामध्ये सुख शांती लाभेल या ठिकाणी आम्हाला असं खात्री वाटते. धन्यवाद.